रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
आहे.
गणेशोत्सवाच्या अतिशय मंगलमय पवित्र सोहळ्यामध्ये अत्यंत लाजिरवाणी घटना परळी रेल्वे स्टेशनवर घडली. अ, यातली जी पीडित अ, बालिका आहे ती अक्षरशः साडेचार वर्षांचं बाळ आहे. म्हणजे ज्या बाळाला कुठल्याच कॉन्सेप्ट कळत नाहीत, अगदी राग द्वेषाच्या सुद्धा संकल्पना कळत नाहीत, अशा बाळावर लैंगिक अत्याचार होणं हे अत्यंत विकृत आहे, किळसवाणं आहे. अ, त्या लेकराची आईसुद्धा एवढं साधी भोळी आहे की त्या बिचारीला अ, नीटसं बोलता येत नाही. आत्ता त्यांची भेट घेतली, मुलगी स्टेबल आहे आणि हे पंढरपूरहून आलेलं जोडपं होतं, काम शोधण्यासाठी आलं होतं. रेल्वे स्टेशनवर फार प्रवास केल्यानंतर थोडीशी डुलकी लागली त्या आईला आणि या बाळासोबतचा हा लैंगिक अत्याचाराचा प्रकार घडला. आत्ता सदरील गुन्हेगाराच्या संबंधाने सगळ्या फॉर्मॅलिटी झालेल्या आहेत, तक्रार नोंदवली गेली, पी सी आर झाला, परळीतल्या लोकांनी मोर्चा काढला, हे सगळी बाजू आहे. पण पीडितेची बाजू अशी की आत्ता पीडितेच्याकडून जो मनोधैर्य योजनेचा जो अर्ज दाखल करणं आहे तो बाकी आहे. मुलीच्या पुनर्वसनाच्या संबंधाने ज्या सरकारी सगळ्या फॉर्मॅलिटीज करणे आहे ते बाकी आहे. त्यामुळे आत्ता आम्ही त्या संदर्भाने वकिलांशी, अ, डॉक्टरांशी सॉरी सगळी चर्चा केली. शिवाय डी वाय एस पींशी मी आत्ता अ, बोललेली आहे आणि डी वाय एस पींना परत अजून काही गोष्टी मला त्यांना सांगायच्या आहेत. त्यानुसार मनोधैर्य योजना आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी आम्ही करून घेऊ. विशेषतः जी पीडित बालिका आहे त्या पीडित बालिकेच्या शिक्षणाची जबाबदारी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष घ्यायला अ, कटिबद्ध आहे आणि ती जबाबदारी घेण्याच्यासाठी मी आत्ता माझ्या इथल्या महिला आघाडीच्या ज्या आमच्या प्रमुख आहेत नयनाताई शिरसाट, त्या स्वतःच्या हॉस्पिटलमध्ये आता बाळाला शिफ्ट करतील आणि त्यानंतर जी पुढची सगळी कारवाई आहे ती कारवाई केली जाईल.